नगरपंचायतीच्या वाढीव मालमत्ता कराविरोधात उद्रेक,जनसुनावणी रद्द, संतप्त नागरिकांकडून प्रशासनाचा निषेध. पाली नगरपंचायत प्रशासन आणि नगर रचनाकार कार्यालय अलिबाग यांच्या माध्यमातून मालमत्ता करवाढीच्या अनुषंगाने भक्ती निवास क्रमांक एक मध्ये जनसुनावणी ठेवण्यात आली होती. मात्र या जनसुनावणीत जुलमी मालमत्ता कर वाढीविरोधात पालीकर जनतेत प्रचंड असंतोष आणि संताप पाहावयास मिळाला. करवाढ रद्द करावी या मागणीसाठी प्रशासनाचा नागरिकांनी निषेध व्यक्त केला. पाली गावाचे नगरपंचायतीत रूपांतर झाले असले तरी नागरिकांना पायाभूत सेवा सुविधा देण्यात पाली नगरपंचायत अपयशी ठरलीय. पालीकरांना स्वच्छ आणि मुबलक पिण्याचे पाणी, सांडपाण्याचा निचरा, वाहतूक कोंडीसह अन्य समस्येची सोडवणूक नगरपंचायत प्रशासनाकडून होत नाही. जनतेच्या विकासाच्या अपेक्षांचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला आहे. त्यामुळे जनसुनावणीत नागरिकांचा संताप अनावर झाल्याने जनसुनावणी रद्द करण्यात आली. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.